नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, पुरुष ज्या स्त्रियाकडे आकर्षित होतात त्या स्त्रीवर प्रेम करायला शिकतात. स्त्रिया ज्याच्या प्रेमात पडतात त्या पुरुषाकडे आकर्षित व्हायला शिकतात. विरोधक आकर्षित करतात, बरोबर? म्हणूनच साधेपणाने आणि एकाच वाक्यात ठेवण्यासाठी पुरुष स्त्रियाकडे आकर्षित होतात. हे जैविक गरजा आणि मानसिक गरजांच्या पलीकडे आहे. पुरुष विविध कारणांमुळे महिलांकडे आकर्षित होतात. आकर्षण ही एक जटिल घटना आहे ज्यावर व्यक्तीमधील समानता आणि फरक यासह विविध घटकांचा प्रभाव पडतो. काही लोक त्यांच्यासारखेच असलेल्यांकडे आकर्षित होऊ शकतात, तर काही लोक भिन्न किंवा पूरक गुणधर्म असलेल्यांकडे आकर्षित होऊ शकतात. पुरुष स्त्रियांकडे का आकर्षित होतात याचे कोणतेही एक स्पष्टीकरण नाही, कारण प्रत्येक व्यक्तीची स्वतःची प्राधान्ये आणि अनुभव असतात जे त्यांचे इतरांबद्दल आकर्षण निर्माण करतात. शेवटी आकर्षणामागील कारणे अत्यंत वैयक्तिक आणि जैविक, मानसिक, सामाजिक आणि सांस्कृतिक घटकांच्या श्रेणीने प्रभावित होण्याची शक्यता असते. 10 गोष्टी ज्या पुरुषांना महिलांकडे आकर्षित करतात. स्त्रियांमधील खालील वैशिष्ट्ये पुरुषांना त्यांच्या टाचांवर डोके वर काढण्यास प्रवृत्त करतात. नंबर 1, शारीरिक स्वरूप. पुरुष बहुतेक वेळा दृश्यदृष्ट्या उत्तेजित होतात आणि त्यांच्या देखाव्याची काळजी घेत असलेल्या स्त्रियांकडे आकर्षित होतात. यामध्ये केशरचना, मेकअप, कपडे आणि शरीराचा आकार यासारखे घटकांचा समावेश होतो. पुरुषांना स्त्रियांकडे आकर्षित करण्यात शारीरिक स्वरूप निश्चितपणे भूमिका बजावू शकते आणि केशरचना, मेकअप, कपडे आणि शरीराचा आकार या सर्व घटकांमुळे स्त्रीच्या एकूण शरीर स्वरूपाला हातभार लागतो. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की शारीरिक स्वरूपाचा विचार केल्यास प्रत्येकाची स्वतःची विशिष्ट प्राधान्ये असतात आणि एखाद्या व्यक्तीला जे आकर्षक वाटते ते दुसऱ्यासाठी समान असू शकत नाही. हे लक्षात ठेवणे देखील महत्त्वाचे आहे की शारीरिक देखावा हा पुरुषांना स्त्रियांकडे आकर्षित करणारा एकमेव घटक नाही आणि व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता आणि भावनिक संबंध यासारखे गुण देखील महत्त्वाचे विचार आहेत. नंबर 2, आत्मविश्वास. पुरुषांना आत्मविश्वास आकर्षक वाटतो कारण ते एका स्त्रीला सूचित करते की तिच्या स्वतःच्या त्वचेत आरामदायक आहे आणि स्वतःची किंमत जाणते. आत्मविश्वासी स्त्रीमध्ये एक अतिशय आकर्षक गुणवत्ता आहे कारण ती दर्शवते की ती कोण आहे याबद्दल ती सोयीस्कर आहे आणि निर्णय किंवा नकाराच्या भीतीशिवाय आत्मविश्वासाने व्यक्त करण्यास सक्षम आहे. आत्मविश्वास हा इतर सकारात्मक गुणांचा देखील सूचक असू शकतो, जसे की स्वाभिमान, खंबीरपणा आणि लवचिकता, जे स्त्रीला पुरुषांना आणखी आकर्षक बनवू शकते. याउलट आत्मविश्वासाचा अभाव किंवा कमी आत्मसन्मान हे अनेक पुरुषांसाठी एक वळण असू शकते, कारण ते असुरक्षितता किंवा आत्मसन्मानाची कमतरता दर्शवू शकते. नंबर 3, विनोदाची भावना. हसणारा चेहरा आणि तुम्हाला हसवणारी कंपनी कोणाला आवडत नाही? विनोदाची चांगली भावना पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकते, कारण हे सूचित करते की स्त्री सहज आणि आनंदी असते. विनोदाची भावना ही स्त्रीमध्ये एक अतिशय आकर्षक गुणवत्ता आहे, कारण ती तिला अधिक जवळ येण्याजोगी, मैत्रीपूर्ण आणि आनंददायक बनवू शकते. पुरुष सहसा अशा स्त्रियांचे कौतुक करतात जे त्यांना हसू शकतात किंवा हसू शकतात, कारण ते बर्फ तोडण्यास आधी सकारात्मक संबंध निर्माण करण्यास मदत करू शकतात. विनोदाची चांगली भावना देखील बुद्धिमत्ता आणि बुद्धीचे लक्षण असू शकते, जे स्त्रीमधील इतर आकर्षक गुण आहेत. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की प्रत्येकाला विनोदाची भावना सारखी नसते, त्यामुळे एखाद्याला जे मजेदार वाटते ते दुसऱ्यासाठी समान असू शकत नाही. शेवटी जे स्त्री जीवनात आनंद आणि हशा शोधू शकते ती बऱ्याच पुरुषांना खूप आकर्षक असू शकते. नंबर 4, बुद्धिमत्ता. मेंदूसह सौंदर्य हे कोणत्याही पुरुषांसाठी सर्वात अप्रतिम संयोजन आहे. स्त्रियांमध्ये बुद्धिमत्ता ही एक आकर्षक गुणवत्ता म्हणून पाहिली जाते, कारण ते सूचित करते की ते सक्षम आणि स्वतंत्र आहे. पुरुष सहसा अशा स्त्रियांकडे आकर्षित होतात जे मनोरंजक आणि उत्तेजक संभाषणे करू शकतात, कारण यामुळे त्यांना बौद्धिकरित्या उत्तेजित आणि आव्हान वाटू शकते. ज्या स्त्रिया हुशार आणि जिज्ञासू असते त्यांच्याकडे अधिक मनोरंजक आणि आकर्षक म्हणून देखील पाहिले जाऊ शकते, कारण त्यांच्याकडे सहसा शेअर करण्यासाठी स्वारस्य आणि ज्ञानाची विस्तृत श्रेणी असते. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की बुद्धिमत्ता अनेक रूपे घेऊ शकते आणि भिन्न लोक विविध प्रकारच्या बुद्धिमत्तेला महत्त्व देऊ शकतात. काही जण स्मार्ट बुद्धीकडे अधिक आकर्षित होऊ शकतात, तर काही जण भावनिक बुद्धिमत्ता, सृजनशीलता किंवा समस्या सोडवण्याच्या कौशल्यांना महत्त्व देऊ शकतात. सरतेशेवटी हुशार आणि सक्षम असणं अनेक पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकतं. नंबर 5, दयाळूपणा. एक दयाळू आणि दयाळू हृदय त्यात संपूर्ण जग जमा करते आणि कोणीही अशा व्यक्तीकडे आकर्षित होईल. दयाळूपणा आणि करुणा स्त्रियांमध्ये अतिशय आकर्षक गुण आहे, कारण ते सूचित करतात की स्त्री सहानुभूतीशील, काळजी घेणारी आणि पालनपोषण करणारी आहे. पुरुष सहसा अशा स्त्रियांचे कौतुक करतात जे इतरांबद्दल दयाळूपणा आणि विचारशीलता दर्शवू शकतात, कारण यामुळे त्यांना मूल्यवान आणि समर्थन वाटू शकते. ज्या स्त्रिया दयाळू आणि दयाळू आहेत त्यांना अधिक विश्वासार्ह आणि विश्वासार्ह म्हणून देखील पाहिले जाऊ शकते, कारण त्यांच्याकडे मजबूत परस्पर कौशल्य असण्याची आणि इतरांशी अर्थपूर्ण संबंध निर्माण करण्यास सक्षम असण्याची शक्यता असते. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की दयाळूपणाचे अनेक प्रकार असू शकतात आणि ते फक्त इतरांशी चांगले वागण्याबद्दल नाही, यात योग्य गोष्टींसाठी उभे राहणे, प्रामाणिक आणि आदरणीय असणे आणि इतरांशी सन्मानाने व आदराने वागणे याचाही समावेश असू शकतो. शेवटी दयाळूपणा आणि करुणा दाखवणारी स्त्री अनेक पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकते. नंबर 6, सकारात्मक दृष्टिकोन. एक आशावादी व्यक्तिमत्व नेहमी उच्च आदरात घेतले जाते. पुरुष सहसा अशा स्त्रियांकडे आकर्षित होतात ज्यांच्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन असतो, कारण हे सूचित करते की ते आशावादी आणि आनंदी आहेत. स्त्रियांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन ही एक अतिशय आकर्षक गुणवत्ता असू शकते, कारण ते सूचित करते की त्यांच्या जीवनाकडे पाहण्याचे दृष्टिकोन चांगला आहे आणि दैनंदिन अनुभवांमध्ये त्यांना आनंद आणि आनंद मिळू शकतो. पुरुष सहसा सकारात्मकता आणि उत्साह पसरवणाऱ्या स्त्रियांकडे आकर्षित होतात, कारण यामुळे त्यांना त्यांच्या स्वतःच्या जीवनात अधिक उत्साही आणि उत्थान वाटू शकते. सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या स्त्रियांना अधिक आत्मविश्वास आणि लवचिक म्हणून देखील पाहिले जाऊ शकते, कारण त्या प्रतिकूल परिस्थितीही सकारात्मक दृष्टिकोन ठेवू शकतात. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की सकारात्मक दृष्टिकोन असणे म्हणजे नकारात्मक अनुभव किंवा भावनांकडे दुर्लक्ष करणे नव्हे, तर निरोगी संतुलन राखणे आणि जीवनातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे. शेवटी एक स्त्री जी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जीवनाशी संपर्क साधू शकते ती अनेक पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकते. नंबर 7, सामयिक स्वारस्य. सामान्य रुची नातेसंबंधात सहजतेने परवानगी देतात. चर्चा करण्यासाठी नेहमी काहीतरी साम्य असते. पुरुष सहसा समान स्वारस्य किंवा छंद सामायिक करणाऱ्या स्त्रियांकडे आकर्षित होतात, कारण यामुळे त्यांना सामयिक अनुभवांवर बंधने येऊ शकतात. सामयिक स्वारस्य आणि छंद पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकतात, कारण ते दोन लोकांमधील सखोल संबंध आणि समजून घेण्यास अनुमती देतात. पुरुष सहसा अशा स्त्रियांचे कौतुक करतात ज्या समान आवडी आणि व्यवसाय करतात, कारण यामुळे त्यांना एकमेकांभोवती अधिक आरामदायक आणि आरामदायी वाटू शकते. सामयिक केलेल्या अनुभवांवर बंधन घालण्यास सक्षम असणे देखील नातेसंबंध मजबूत करण्यास आणि जवळीक आणि जवळीकीची भावना निर्माण करण्यास मदत करू शकते.
तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की भिन्न स्वारस्य किंवा छंद असणे देखील एक सकारात्मक गोष्ट असू शकते, कारण यामुळे नवीन अनुभव आणि शिकण्याच्या संधी मिळू शकतात. शेवटी सामूहिक स्वारस्य आणि वैयक्तिक प्रयत्नांमध्ये संतुलन शोधणे ही मुख्य गोष्ट आहे, जी नातेसंबंध वाटू शकते आणि दोन लोकांना जवळ आणू शकते. नंबर 8, मोकळेपणा. स्त्रियांमध्ये मोकळेपणा हा एक अतिशय आकर्षक गुण आहे, कारण ते सूचित करते की ते त्यांना कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल ठेवण्यास आणि नवीन गोष्टी करून पाहण्यास इच्छुक आहेत. पुरुष सहसा साहसी आणि जिज्ञासू महिलांचे कौतुक करतात, कारण यामुळे त्यांना जीवनाबद्दल अधिक व्यस्त आणि उत्साही वाटू शकते. मोकळ्या मनाच्या स्त्रियांकडे अधिक स्वीकार्य आणि निर्णयहीन म्हणून पाहिले जाऊ शकते, कारण त्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहू शकतात आणि भिन्न संस्कृती आणि जीवनशैलीची प्रशंसा करू शकतात. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की मोकळेपणाचा अर्थ असा नाही की निर्दोष असणे किंवा विवेकबुद्धी नसणे. सीमा असणे आणि तुमच्यासाठी कोणते अनुभव योग्य आहेत याबद्दल विचारपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम असणे अद्याप महत्त्वाचे आहे. शेवटी जी स्त्री मोकळ्याने मनाने जीवनाशी संपर्क साधू शकते ती अनेक पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकते. नंबर 9, भावनिक स्थिरता. कुणालाही रडणारी बाळ किंवा सोप्या शब्दात भावनिकदृष्ट्या चिटकलेली स्त्री आवडत नाही. भावनिक स्थिरता हा स्त्रियांमध्ये एक अतिशय आकर्षक गुण आहे, कारण ते सूचित करते की ते त्यांच्या भावना निरोगी आणि परिपक्वाने हाताळू शकतात. पुरुष सहसा अशा स्त्रियांचे कौतुक करतात जे प्रभावीपणे संवाद साधू शकतात आणि विधायक मार्गाने आव्हानांना सामोरे जाऊ शकतात, कारण यामुळे त्यांना नातेसंबंधात अधिक सुरक्षित आणि समर्थित वाटू शकते. भावनिकदृष्ट्या स्थिर महिलांना अधिक लवचिक आणि आत्मजागरूक म्हणून देखील पाहिले जाऊ शकते, कारण त्या त्यांच्या स्वतःच्या भावना ओळखू शकतात आणि त्यांना निरोगी आणि सकारात्मक प्रतिसाद देऊ शकतात. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की भावनिक स्थिरता ही भावनांना दडपून टाकणे किंवा त्याकडे दुर्लक्ष करणे नाही, तर त्या निरोगी आणि रचनात्मक पद्धतीने व्यवस्थापित करण्यात सक्षम होण्याबद्दल आहे. शेवटी भावनिकदृष्ट्या स्थिर आणि प्रौढ असलेली स्त्री अनेक पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकते. नंबर 10, स्वातंत्र्य. महिलांमध्ये स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भरता हे अतिशय आकर्षक गुण असू शकतात, कारण ते सूचित करतात की एक स्त्री स्वतःची काळजी घेण्यास सक्षम आहे आणि तिच्या आत्ममूल्य किंवा पूर्णतेसाठी पुरुषांवर अवलंबून नाही. पुरुष अनेकदा आत्मविश्वास आणि आत्मविश्वास असलेल्या स्त्रियांचे कौतुक करतात, कारण यामुळे त्यांना नातेसंबंधात अधिक आदर आणि मूल्यवान वाटू शकते.
स्वतंत्र स्त्रिया देखील अधिक मनोरंजक आणि आकर्षक म्हणून पाहिले जाऊ शकतात, कारण त्या नातेसंबंधाबाहेर त्यांच्या आवडी आणि आवडींचा पाठपुरावा करू शकतात. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की स्वातंत्र्याचा अर्थ बंद होणे किंवा भावनिकदृष्ट्या दूर असणे असा नाही. इतरांशी संपर्क साधण्यात आणि अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण करण्यात सक्षम असणे अजूनही महत्त्वाचे आहे. शेवटी एक स्त्री जी स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भरता दर्शवू शकते ती अनेक पुरुषांसाठी खूप आकर्षक असू शकते. पुरुषाचे स्त्रियांकडे आकर्षित होण्याचे कारणाचे आपण पुढे तीन वर्गामध्ये वर्गीकरण करू शकतो, म्हणजे जैविक घटक, मानसिक घटक आणि सामाजिक घटक. जैविक घटक. संशोधनात असे दिसून आले आहे की आकर्षणामध्ये जैविक घटक भूमिका बजावू शकतात. उदाहरणार्थ, स्त्रियांमधील विशिष्ट शारीरिक वैशिष्ट्यांसाठी पुरुषांचे प्राधान्य, जसे की विशिष्ट कंबर टू हिप गुणोत्तर किंवा चेहऱ्याची सममिती, उत्क्रांतीच्या घटकांमुळे प्रभावित होऊ शकते. ही शारीरिक वैशिष्ट्ये प्रजनन क्षमता आणि पुनरुत्पादक आरोग्य दर्शवतात असे मानले जाते, म्हणूनच पुरुषांना ते आकर्षक वाटतात. या व्यतिरिक्त टेस्टोस्टेरॉनसारखे हार्मोन्स पुरुषांच्या स्त्रियांकडे आकर्षित होण्यात भूमिका बजावू शकतात. टेस्टोस्टेरॉनची उच्च पातळी लैंगिक इच्छा आणि आकर्षण वाढण्याशी संबंधित आहे. संशोधनानुसार जेव्हा पुरुष विरुद्ध लिंगाकडे पाहतो तेव्हा मेंदूच्या काही भागात लक्षणीय बदल दिसून आला आहे. या व्यतिरिक्त काही संशोधन सूचित करतात की न्यूरोट्रान्समीटर डोपामाइन आकर्षण आणि रोमांटिक प्रेमाचा अनुभवामध्ये भूमिका बजावू शकते. मानसशास्त्रीय घटक, मनोवैज्ञानिक घटक देखील आकर्षण निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. व्यक्तिमत्व गुणधर्म जसे की बहिर्मुखता किंवा मोकळेपणा व्यक्तींना आकर्षक वाटणाऱ्या लोकांच्या प्रकारांवर प्रभाव टाकू शकतात. उदाहरणार्थ, जे पुरुष अधिक आउटगोइंग आणि मिलनसार आहेत अशा स्त्रियांकडे आकर्षित केले जाऊ शकतात ज्या समान वैशिष्ट्ये सामायिक करतात. भूतकाळातील अनुभव देखील आकर्षणावर प्रभाव टाकू शकतात. उदाहरणार्थ, बालपणातील संलग्नक नमुने आणि भूतकाळातील नातेसंबंधातील अनुभव व्यक्तींना आकर्षक वाटणाऱ्या लोकांच्या प्रकारांना आकार देऊ शकतात. उदाहरणार्थ, ज्यांचे त्यांच्या आईशी सकारात्मक नातेसंबंध होते ते कदाचित त्यांच्या आईसारखे गुण असलेले भागीदार शोधण्याची अधिक शक्यता असते. त्याचप्रमाणे ज्याने भूतकाळात नकारात्मक नातेसंबंधाचा अनुभव घेतला आहे तो अशा भागीदारांकडे अधिक आकर्षित होऊ शकतो ज्यांच्याकडे त्या नातेसंबंधाची कमतरता होती.
सामाजिक घटक. आकर्षण निर्माण करण्यात सामाजिक आणि सांस्कृतिक घटक देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. सामाजिक नियम आणि सौंदर्य मानके स्त्रियांमधील विशिष्ट शारीरिक वैशिष्ट्यांसाठी पुरुषांच्या प्राधान्यावर प्रभाव टाकू शकतात, जसे की विशिष्ट शरीराचा आकार किंवा त्वचेचा रंग. उदाहरणार्थ, काही संस्कृतीमध्ये गडद त्वचेपेक्षा गोरी त्वचा असणे अधिक आकर्षक मानले जाते. त्यामुळे पुरुषांच्या स्त्रियांच्या आकर्षणावर परिणाम होऊ शकतो. त्याचप्रमाणे सौंदर्य आणि आकर्षणतेचे माध्यम प्रतिनिधित्व देखील स्त्रियांमधील विशिष्ट शारीरिक वैशिष्ट्यांसाठी पुरुषांचा प्राधान्याचा आकार देऊ शकते. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की सामयिक, सामाजिक आणि सांस्कृतिक घटक नेहमीच स्पष्ट किंवा जागरूक नसतात आणि ते अधिक अवचेतन स्तरावर कार्य करू शकतात. या व्यतिरिक्त त्याचे संगोपन वैयक्तिक अनुभव आणि वैयक्तिक विश्वास यासारख्या घटकांच्या श्रेणीनुसार व्यक्तींवर सामाजिक आणि सांस्कृतिक घटकांचा प्रभाव वेगवेगळ्या प्रमाणात असू शकतो. निष्कर्ष: पुरुषाचे स्त्रीकडे आकर्षण ही एक जटिल आणि बहुआयामी घटना आहे, जी कोणत्याही एका घटकाद्वारे पूर्णपणे स्पष्ट केली जाऊ शकत नाही. जैविक, मनोवैज्ञानिक, सामाजिक आणि सांस्कृतिक घटकांचा परस्पर संवाद एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित करण्यास कारणीभूत ठरू शकतो. शिवाय एखाद्या पुरुषाचे स्त्रीबद्दलचे आकर्षण हा अत्यंत वैयक्तिक आणि व्यक्तिनिष्ठ अनुभव आहे आणि एखाद्या व्यक्तीला जे आकर्षक वाटते ते दुसऱ्या व्यक्तीसाठी असू शकत नाही. वैयक्तिक प्राधान्ये, अनुभव आणि वैयक्तिक परिस्थिती हे सर्व आकर्षण निर्माण करण्यात भूमिका बजावू शकतात. म्हणून खुल्या मनाने आकर्षणाकडे जाणे आणि त्यावर प्रभाव टाकणाऱ्या घटकांची विविधता ओळखणे आवश्यक आहे. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.